Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit.
गावात गारगार पाणी. पाण्यात कुठे गेलाय बास, कुठं इथंच कुठं त्याला साप दिसलाय, त्याची टरकन पाटली.
फायनली वॉर्निंग देता देता चालले तिकडून बायल्या.
चिंबोऱ्या भेटले ना, आमच्या पप्पांना खूप आवडतो म्हणून घेऊन टाकल्या. मोजरे किती आहेत? जय एकविरा मित्रांनो. मित्रांनो खूप दिवसापासून, खूप मतलब म्हणजे खूप दिवसापासून एवढा मन होता कुठे बाहेर जायचा, कारण की माझी तब्येत होती खराब दोन हप्ते का ना, त्याच्यामुळे मी कुठे बाहेर पण नाही गेलो, काय नाही ना, घरातले पण कुठे पाठवत नव्हते ना. आता तब्येत मस्त एकदम चांगली झाली आहे ना. आत्ता आम्ही चाललोय वॉटरफॉल, एवढ्या दिवसातून चाललोय वॉटरफॉल, एवढा हॅपीनेस वाटतं ना, एवढा भारी वाटते की या वॉटरफॉलवर चाललोय मस्तपैकी. आणि तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता नदी आहे मस्तपैकी, छोटीशी बारीकशी मस्त एक नदी आहे ना, तिथं मी बसलोय मस्त ब्लॉग बनवत, कारण की मस्त वाटला रस्त्यात जाताना दिसला तर मस्त बसलोय ना. आता तो माझा एक मित्र ब्लॉगर तिकडं हे करतोय, काय भारी वाटतं इथं इथं बसून ना. आता इथून आम्ही जाऊ पहिला धबधब्यावर, नंतर मग आम्ही जाणार बघू कुठेतरी जायचा विचार करू. तिथून पहिला जाऊ धबधब्यावर, मग नंतर बघू कसा आहे ना कसा नाही. धबधबा आम्हाला माहीत नाही, आम्हाला विचारून विचारून जाणार आहे तिथं. बघू आता कसा काय आहे ना कसा नाही. इकडं भारी वाटतं, असं वाटतं इथंच बसावं पाण्यात, कारण की <laughs> मस्त किती दिवसातून पाण्यात आलोय. चला आता तुम्हाला डायरेक्ट भेटू आपल्या वॉटरफॉलवर. ओके, तर पब्लिक आता अशा प्रकारे आम्ही पोचलो इकडे, बट आम्हाला अजून आतमध्ये खूप जायचं आहे धबधब्याच्या. ते तुम्हाला डोंगर दिसत असतील किती भारी मस्तपैकी, त्या डोंगराच्या किना किनारी जायचं. तर आता आम्ही इथं थांबलोय दुकानात, कारण की आज आमचा आहे उपवास ना, थोडा उपवासामध्ये काय खाऊ नाही शकत, फक्त थम्सअप पि पिऊ शकतो. आणि इथं विनू शेठ आमचा बघू शकता. विनू शेठ, विनू काय घेतो रे, काय घेतो? पप काय पप्पी देत असतो कॅमेऱ्याची तू दरवेळेस?
काय घेतो, काय घेऊ, काय घेऊ?
हां, थम्सअप घे मस्तपैकी बस, आपल्या अजून दुसरा काय नको ना. अजून काय उपवासाचा घे काहीतरी खायला असेल तर.
केली आणि बघ केली
केली आहे कितीला केली?
का केली द्या ना वीस वीस.
हा इथे आपला तो धबधबा किती लांब आहे इथून?
इथून अडीच किलोमीटर.
अडीच किलोमीटर आहे. एकदम सरळच का?
पुढे गेल्यानंतर मग गाडी थांबते अर्ध्या रस्त्यावर, मग पायी चालत जायचं.
पायी चालत जायला लागेल मग. पायी बघायला मग विनू काय करायचं, पायी चालत जायला लागेल मग आता.
जा- जाऊ ना, आता काय.
हा
काका काय नाव आहे गावात? हा?
डेपिवली, डेपिवली.
डेपिवली ना, डेपिवलीला आलोय आता.
हां हां
इथं इथून लेफ्ट साईडला जायचं. काका बोलतात धबधबा आहे मस्तपैकी. आणि इथे काकांचं दुकान आहे, कधी पण आल्यावर इथून मस्त थम्सअप वगैरे घेऊन जा.
हां हे बघा तुम्हाला दाखवतो.
आमचा उपास आहे, नाही तर आम्ही नेतो इथून.
पारोलवरून आल्या इथून असा ना, कांब्यावरून आल्या, भिवंडीवरून आल्या इथून असा. तर डेपिवली आहे, डेपिवली इथून. तर आता बघू आता कसं आहे ना, आम्हाला पण माहीत नाही धब आम्हाला पण माहीत नाही किती <laughs> आम्हाला पण माहीत नाही किती लांब आहे आता इथून धबधबा कसा नाही.
आज उपास आहे, उपास दोघांचा पण उपास आहे. हे काका आहे आमचे, यांना आल्यावर इथं भेटायचा. मग काकाला अक्का माहिती आहे.
हां हां
मावशा, मावशा, ह्यो आमचा मावशा आहे, ह्यो आमचा मावशा आहे,
हां <laughs> माझी सरपंच,
माझे सरपंच आहे ते. चांगली गोष्ट आहे.
माझी सरपंच
आम्ही कांब्याचे आहेत दादा,
तांब्याचे.
कांब्याचे आहेत दादा. असाच व्हिडिओ वगैरे बनवतो, टाकतो आम्ही टाइमपास. काय फिरतो फिरतो तर व्हिडिओ बनवून टाकतो युट्यूबला.
आता चाललो आता धबधब्यावर चाललो होतो.
अजून काय,
<laughs> तर मित्रांनो इथून आम्ही आलो डेपोली. डेपोलीचा आता हा बघा हा रस्ता आहे डेपोलीचा, हा दुकान बघू शकता. आता इथून आम्ही घेतला खाऊ. जर तुम्ही पारोलवरून येत असाल तर राईट साईडला ना आल्या कुठून आपला भिवंडीवर भिवंडीवरून आले येत असाल तर तुम्हाला लेफ्ट साईडला पडेल.
भिवंडीवर येत असेल
तर हा बघा इथं ह्यो रस्ता आहे इथे. तर इथून लगे असं सरळ आम्ही जाणार. आता सरळ इथून अडीच किलोमीटर आहे.
कोणाला पण विचारा डेपिवलीला धबधबा कुठे आहे बस.
हां धबधबा कुठे आहे जर तुम्ही आले तर या काकांना विचारू शकता.
हा, आणि त्या काकांकडून थम्सअप वगैरे सगळा घेऊन जा.
मस्त. हां घेऊन जा, आमचं नाव सांगा, आम्ही आमच्या डिस्काउंट तर भेटणार नाही तुम्हाला, पण तुम्हाला रस्ता तर सांगतील ते. नाही तर बघू शकता आता इथून मस्तपैकी चाललो आता आतमध्ये.
टाइम लॅप्स कर ना जरा.
आता चला आता तुम्हाला ते पुढेच भेटू आम्ही. तर मित्रांनो इथे विषय असा झाला आहे की आता इथं बघू शकता बांध बांधलाय, बांध दाखवू रे त्यांना, बांध बांधलाय कारण की ते बांध का पाणी डायरेक्ट शेतात जाण्यासाठी.
हा, हे बघ शेतात जा.
हां इकडे पण दाखव.
यो इथून असा, यो इथून असा डायरेक्ट शेतात,
हां
हा, शेतात बघ.
इथून मस्तपैकी शेतात जाण्यासाठी.
शेतात पीठ काम.
तर आम्ही आता इथून जाऊ, मग वापस तो बांध हेच करणार.
हा, शेतात जा. नाही, हे बघा, तुम्हाला सांगतो एक ही शेती आहे ना, इथून एक घर आहे, एक त्या घर आहे, त्या घर आहे, ही सगळी माझी घर आहे.
हां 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 हां
इथून अख्खी माझी शेती आहे.
हां हे बघा हे आपले आहेत आपले.
हा. हा
हे काकांची शेती आहे सगळी.
हां
हा हे हा.
फिटकाम, फुल पैसा, रोड टच वीस एकर.
हा,
<laughs> रोस्ट. आता आम्ही इथूनच जातो ना, नंतर लगे ते शेत.
हे माझी शेती आहे.
हे इथून घे कोपऱ्याने.
ये ये, मी बांधतो, तुम्ही जा.
नाही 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 आम्हीच बांधतो, आम्ही आम्हीच.
नाही नाही नाही, आम्ही बांधू, आम्ही बांधू, आम्ही बांधू.
मित्रांनो इथे विषय झाला आहे तर थोडा गंभीर, कारण की इथं पडलाय रस्त्याने झाड ना.
हम्म.
इथून आम्ही जाणार आहे आता चालत. आता इथून बोलतात बोलते दीड किलोमीटर आहे इथून चालत जायला. आता बघू आता कुठून जायचं ना कुठून नाही. ते आता काका गेलेत तिकडून, त्या साईडून आम्ही जाणार आहे. इथून जाणार होतो वरतून, पण नको, दुसरा रस्ता आहे तर कशाला रिस्क घ्यायचा. चल रे आयटमचा पिल्लू. मित्रांनो इथं बघू शकता कसा रस्ता आहे, कसा रस्त्याने चाललोय, ॲडव्हेंचर करत चाललोय मस्त दोघंच.
ॲडव्हेंचर करत चाललो बघा.
इथून असं चाललंय. इथून गाडी आली असती पण जाऊ दे, गाडी नको बरं, चालत जाऊ थोडा ॲडव्हेंचर. किती दिवस जा या करायचा, गाड्यानो गाड्यानो फिरायचा.
गाडी लावली तिथं, थोडासा रिक्स लग रहा है, पण ठीक आहे.
मस्त आहे. बट हे बघा आता एकदम जंगलामधून चाललोय आम्ही. पाय इकडं बघ, पाय का पाया घाले का आला चावला तर डायरेक्ट खल्लास. इथून तर या याला तर मी तर टाकून जाईन बाई, काय चावला बिवला तर <laughs> साप मरल काय.
मी विषारी साप आहे.
आता बघ
चाललो आम्ही जंगलात, जंगलामधून. इथून झाड पडलाय रस्त्याच्या मधीतच. झाड नसता पडला तर मग झाला गाडी झाली.
मस्त गाडी जायला पण रस्ता होता, झाड नसता पडला तर.
यो रोड तरी थोडासा दगडी बिगडी नसतं ना, इथून काढली असती गाडी.
ह्यो रोड पण चांगला होता, तसं काय नाही. बट बघू आता, गाडी तर आली असती.
आली असती ना शैला गाडी. हो
मित्रांनो इथे विषय झाला की आता आम्ही विचार चालला वापस आम्ही गाडी घेतो बरं, इथून गाडी जाल कारण की रस्ता पुढे चांगला आहे ना. आता गाडी देत आहे ना, आम्ही असं आलतो, पण यो बोलते इथूनच जा बोलते, मग आहे ते इथूनच चाललो, कारण की
मी नाही बोललो, मी नाही बोललो, स्वतःच चालले, स्वतःच चालले हलकट्या.
कारण की ॲडव्हेंचर करायला म्हणलं आवडतो ना म्हणून.
मग आता स्वतःच बोलला ॲडव्हेंचर करायला मला जाम आवडते. मी नाही बोललेलं याला, मी बोललो इथून जा, इथून रस्ता आहे सीधा सीधा, इथून जा बोललो. चालले तिकडून बायल्या. गाडी नाही बाबा, बाबा ही गाडी नाही, ही गाडीला गाडी बोलतच नाही बाबा. ही काय गाडी आहे का?
ॲडव्हेंचर आहे,
हिला काय बनवलेस तुम्ही? हे काय ही काय बाबा घे ना.
ॲडव्हेंचर आहे. चल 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 लवकर लवकर. मित्रांनो बघू शकता आता आम्ही गाडी लावली इथं मस्तपैकी ना, आता चालत जायचं. ॲडव्हेंचर बघा कसला ॲडव्हेंचर चालू आहे. किती दिवसानंतर असा ॲडव्हेंचर करतो, पण भारी वाटत लागलं ॲडव्हेंचर करत लागलो तर.
डोंगराच्या एवढा जवळ आलोय ना आम्ही,
नाही डोंगर
खूप जवळ आलो एकदम. आणि धबधब्याचा आवाज आता थोडा थोडा यायला लागला, बघू आता.
बघा डोंगर जवळ, आता डोंगराच्या किनारी एकदम जाऊ ना. काय पक्ष्यांचे आवाज येतात, तुम्ही ऐका फक्त
उतरून हवा जर एकदम जबरदस्त आहे, मस्त वाटतं.
पक्ष्यांचे आवाज ऐका, आवाज ऐका फक्त तुम्ही,
पक्षी
काय भारी वाटतोय एकदम. पहिलेचे दिवस आठवले, कारण की पहिले आमच्या इकडे पण खूप पक्षी असे असायचे, पण आता एवढे घरं बिरं झालेत, झाडं बिरं पूर्ण तोडलेत. आता इथून आम्हाला लय चालत जायला लागेल, कारण की ना तिथं धबधब्याचा आवाज पण येत लागलाय.
गाडी जर आली नसती ना इथपर्यंत.
जंगल काय भारी वाटते भाई, एक नंबर. काय ॲडव्हेंचर आहे एकदम, पूर्ण गुफा आहे, गुफा आहे टाईप. धबधब्याचा आवाज येतो, तुम्हाला आवाज येतो येत असेल का नाही व्हिडिओमध्ये, बट आता मला तर आवाज येतो इथे.
म्हणजे आमच्या इथंच आहे, पण आम्ही आलो नाही यार.
कसला भारी वाटतो एकदम बाबा, एकदम भारी.
भाई काय व्ह्यू आहे इथून, मला व्ह्यू दिसतो का नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, बट पण एवढा भारी व्ह्यू आहे ना इथे. काय बोलू बघा काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, एकदम एक नंबर, एकदम भारी. पाणी बघा किती स्वच्छ पाणी आहे, डायरेक्ट डोंगरातलं पाणी आहे ते. पाय बघा, बघा पाय, स्वच्छ पाणी एकदम थंड थंड आहे.
मस्त डोंगरावरून पाणी वाहतंय जबरदस्त.
तर मित्रांनो इथे आम्ही चेंजिंग केले नाही तर चाललो आम्ही ॲडव्हेंचर करत.
हे बघ, एवढा पाणी आहे पायावर चाललंय. कपडे नसू दे कोणी.
मी तर तुम्हाला सांगतो भाई, जर तुम्हाला फॅमिली सोबत यायचं असेल तर एकदम बेस्ट प्लेस आहे, एकदम बेस्ट प्लेस.
बेस्ट म्हणजे बेस्टच आहे बाई.
तुम्ही फॅमिली सोबत इथे या, एकदम भारी तुमचं पिकनिक होईल ना, थंडगार पाणी एकदम ना.
पाणी जाम थंड आहे पण मस्त एकदम कडक.
उद्या उद्या खूप पब्लिक येईल का इथे, ते सांगू नाही शकत.
संडेला जाम येतं संडे.
संडेला खूप पब्लिक येते.
आज सॅटर्डे, सॅटर्डेला कोण दिसत नाही आम्हाला.
हां
आता वरती गेल्यावर समजेलच तसा कोणी आहे का नाही. आ, पाहिजे दोघं तिघं तरी.
हां आम्ही दोघंच निघलोय, कारण की अचानकमध्ये भयानकमध्ये निघतो आम्ही कवा पण, आमचा कधीच काय प्लॅन नसतं.
गेले पाय खाली बघून, पाय खाली बघून मुंगे बघ, मुंगे मुंगे ते लालवाले असतात बघ.
हां
ते भावा चावला नाही एका इथं दोन बजीन
ना पा इकडे आला का पायाखाली बघा, कारण की सापं इपं असताना दगडे आहेत तिथं,
तो चाललंय करा वरती. हे बघा
मस्तपैकी आहे. अजून वरती जायचं आहे, खूप आवाज येतो पाण्याचा, तरी पण आता इथूनच आम्ही असं चालत चालत जाणार आहे, खूप ॲडव्हेंचर करत. काय भारी वाटतंय पण. मित्रांना बोललो चला चला, तर नाही आले भाई कोणच. भाई तुम्ही मिस करता. हा भाई इकडं कसं ॲडव्हेंचर चाललं परत एक लागलाय.
ते पकडायला पाहिजे होतं काय
अरे असा पकड ना,
काय ना ते
चल चल ये ये लवकर चल पटकन. तर इथून आम्हाला अजून वरती जायचं आहे, अजून आम्हाला वरती जायचं आहे, तर बघू कसं काय आहे कसं नाही.
वगैरे काय नाही चाललंय. पाण्याचा आवाज तर वेगळाच, पाण्याचा आवाज ऐकून एवढा आनंद होतो. मस्त एकदम.
भारी वाटतो पण एकदम इथं ॲडव्हेंचर. चल ये लवकर पटकन, फास्ट आहे चढत, धावत आहे ना चढत. या
अजून किती लांब आहे बाबा?
योच आहे का काय? तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पोचलोय, बट आम्ही आता आम्हाला झालाय खूप टाइम, त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबलोय. मस्तपैकी इथं आहे, कारण की धबधबा तो मोठा धबधबा आहे तो पुढे, तर त्या त्यासाठी आम्ही आता नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ ना तेव्हा जाऊ, कारण की आता खूप टाइम झाला, आम्ही लेट आलो त्याच्यामुळे खूप टाइम झाला ना, मन पण नाही आता तिकडे जायचं, कारण की जाम थकलोय. आता इथेच थांबलोय, मस्त रेस्ट घेतो ना, इथेच मस्त पोहतो इथं. तर नेक्स्ट व्हिडिओ आमची तीच असेल, त्या पुढे आम्ही हे करू, द धबधबा तो दाखवू पुढचा. आता इथे आम्ही थोडा रिलॅक्स करतो. हा भारी वाटतं. मच्छर पण खूप आहेत मित्रांनो इकडे,
हॅलो
बघा बघू शकता तुम्ही.
हॅलो हॅलो, आवाज नाही
गावात गारगार पाणी,
हॅलो.
बाबा एवढा थंडा पाणी आहे ना बाबा, छान थंडा पाणी आहे.
हा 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 हा, भरपूर थंड पाणी आहे, मस्त वाटतं एकदम.
आता कसा वाटतंय, गार गार वाटतंय मित्रांनो, मस्त खूप एन्जॉय करत मजा येत लागले ना मित्रांनो, खूप मजा येत लागले ना. इकडे बघू शकता किती भारी पाणी वाहतोय ना, मी इकडे एन्जॉय करतोय ना, प्लस थम्सअप ना चिप्स, थम्सअप ना चिप्स चालू आहे आपला.
एन्जॉय कर रहा है. दिल में दिल बोलते ना मेरी बेबी.
गारगार पाणी आहे, जाम गारगार पाणी आहे मित्रांनो,
थंड पाणी. आता मी तर भिजलोय नाही, पण यो भिजलाय ना, तर मला पाय टाकलं तेवढं थंड पाणी आहे ना.
जाम थंड पाणी आहे मित्रांनो, काय भारी वाटतं. नेक्स्ट टाइम मी पुढे जाणार, कारण पुढे मस्त मोठा धबधबा आहे, पण आता आम्हाला इथे खूप इथे खूप टाइम झालाय, त्याच्यामुळे आम्ही पुढे गेलो नाही. आता बघू, तर तिथपर्यंत थोडा आता एन्जॉय करतो थोडा, मग नंतरचा निघतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केला आता, आता निघतो इथून. आता मस्तपैकी एकदम बघा किती सुंदर आहे इथं, मस्तपैकी तुम्ही या. मी तर तुम्हाला सांगतो की फॅमिली सोबत एकदम बेस्ट प्लेस आहे, इथं येऊ शकता तुम्ही ना, कसला टेन्शन नाही, कसलंच नाही. फक्त येताना पाण्याची बॉटल घेऊन या आणि काय खायला घेऊन येत असेल ते येत्या ना. जर तुम्ही खायला घेऊन आलेले असतील तर आम्ही बघा, आम्ही खायला घेऊन आलतो, आम्ही चिप्स बीप पूर्ण पॅकेट तिथे घेतले. आता आम्ही पॅकिंग आता आम्ही घेऊनच जाणार ते ना, हा इथे कचरा नाही करणार.
पॅकिंग केलाय, घेऊन जाणार
तर आता आम्ही निघतो इथून, आता भेटूया तुम्हाला डायरेक्ट आता खाली, कारण की आता इथून जाताना खूप ॲडव्हेंचर आहे, दगडावर जाताना पडलो बिरलो तर नंतर आमचा ना मम्मी कुठे पाठवणार नाही मला, मम्मी जाम मारेल मला.
आमचा ऍडव्हेंचर निघत.
मित्रांनो, आता विनूला इथं साप दिसलाय. कुठे आहे रे?
गेला आतमध्ये पाण्यात.
पाण्यात कुठे गेलाय? बास कुठे इथंच कुठं त्याला साप दिसलाय.
ये इथं
त्याची टरकन पाटली, धावतच आला इकडं. काय बोलू आता त्याला? आता कुठे गेला? कुठे आहे रे साप?
तिथं होता बाबा माझी पाठी रे.
मग एक काम कर, इकडून चल असा. अरे तो या असेल, दिवड असेल, चल काय नाही होणार.
मित्रांनो, या दगडीवर मस्त मोठा साप होता, मोठा.
मोठा होता का बारीक होता?
हे हे दगडीवरच होता बसलेला असा मस्त बिचारा. मी गेलो असं बघितलं, डायरेक्ट उलटी फेरी, टरकन पाटली माझी.
अरे काय नाही, चल छोटासा असेल.
भाग जा रे भाई, क्यों डराते है हमको? हाँ, मेरे को डराएगा तूने?
साप दिसला मित्रांनो. चप्पल आहे, चप्पल पकड पकड, चप्पल पकड माझी.
चप्पल गेली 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 रे गेली.
अरे पकड ही चप्पल माझी. आता पडला असता इथं.
याच्या चपली मुलं पडला असतो बायल्याच्या. मला चप्पल नाही सांभाळता येत, बायको काय सांभाळते.
चल चल चल, बायको मला सांभाळल भावा.
गेलो गेलो रे गेलो.
आता विनूला मला खांद्यावर घेऊन जायला लागला असता, चावा घेतला असता त्याचे.
दिवर बसला होता, दिवर होता काय माहिती नाही.
काय हो, कसं दिवरच असत रे तो,
डोका दिसला त्याचा मला आणि डायरेक्ट तो पाण्यात उडी टाकली त्यांनी, म्हणजे दिवरच असतं शंभर टक्के.
दिवरच असत रे तो.
तुम्हाला पण करायचं आहे का? या धबधब्यावर सांभाळून या, नाही का रे? काय रे, सांभाळून या, लय सांभाळून या.
सांभाळून नाही भाई, लय सांभाळून या. जर पाय तुमचा सरकला, तुमचा डोका तरी फुटल, नाही तर हात तरी तुटल.
चाल्या बद्दुआ देतो काय?
नाही भाई, आधी सांगून ठेवतो.
Warning warning, global warning.
आम्ही आधीच, आम्ही गावठी माणसं, आम्ही दारावरून
आम्ही बघा या या असं पॉवर बँक असा हातान पिशव्या, हे चप्पल, हे चड्डीवर ठीक काम, या असा काम, बॉटल या इथं लटकले.
हे बॉटल माझी इथं, ही कचरा आमचा.
चालले हो आम्ही, करणार काय?
चलो
<laughs> जी जी फायनली वॉर्निंग देता देता
नमीच पण
हे बघा इथून पाय घसरलेला आहे बाबू.
डॅमेट डॅमेट बरं आला, एवढं जोरात नाही पडलो. आ बुंड बुंड्याला लागला.
नक्की का चश्मा सौ lakh का गॉगल तुम मैं लेता है, इसलिए बोलता है देख के चल, ज्यादा बड़बड़ मत कर पागल.
ओ my सॉरी. हम कॅमेरा कॅमेऱ्याला काय नाही आलं ना
लागला का कॅमेरा? नाही कॅमेरा सोड, तुझे लागला का ते सांग.
नाही नाही नाही, थोडासा लागला पायाला, पण एवढा काही नाही.
लागला का?
काय सर
नजर हटी और शैले की दुर्घटना घटी. दगडीवर बोचा आपटला त्याचा,
इथं घाम दुखायला लागला.
दगडीवर कुल्ला कुल्ला आपटला त्याचा.
हा फायनली फायनली थोडा थोडा उजेड बघायला भेटला, बरा वाटला. लागला नाही ना रे?
नाही रे, इथे थोडासा पाय घसरला, तुला म्हणजे घसरला तो काय एवढा नाही.
खरंच का? बघू
चल
पाटणी विटणीला बघून काय.
अरे काय नाही अभि, याच्यामुळे वाचलोय, बॅगी मुलं वाचलो,
ओके, बॅगी मुलं वाचलाय. इकडून इकडून.
बॅगी मुलं वाचलो बाबा.
तर असा सीन असते मित्रांनो, याल तर जरा सावकाश या. आम्ही कसं पण आडजोड चढतो बिरतो,
आमचा काय, आम्ही झाडावरच्या परलो तरी आमच्या काय लागत नाही कधी कधी.
लागत नाही आम्ही स्टीलचे काय.
स्टीलचं नाही म्हणजे मजा आली एकदम. आता next next time pub full public घेऊन येऊ आम्ही, कारण की माझ्या मित्रांना सगळे जॉब बिबला जातात त्याच्यामुळे.
पोपट दाखव, ते बघ किती पोपट,
हो ना, पोपट पण आहेत ना.
ते बघ ना पोपट आहेत ना.
तर अशा प्रकारे मित्रांनो आमची ट्रिप एकदम सक्सेसफुल झालेली आहे ना. आता आम्ही निघलोय घरी मस्तपैकी. अर्ध्या रस्त्यात पोचलो तर इथं व्ह्यू मस्त भारी वाटला म्हणा. पाठीमागे एकदम पूर्ण डोंगर दिसतात, तुम्हाला दिसतात का नाही काय माहीत नाही, पण एकदम डोंगर मस्त एकदम भारी वाटला इथे. तर इथं थांबलो आम्ही, मस्त व्ह्यू एवढा भारी आहे इथं ना. मी काय तुम्हाला सांगतो, मी क- रस्त्यात मला दिसलं गावठी चिंबोऱ्या मस्तपैकी, मी घेतलेत तर तुम्हाला दाखवतो कसल्या मोठ्या भेटलेत, एकदम मोठ्या चिंबोऱ्या भेटलेत, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, हे बघा एकदम मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या. आमच्या पप्पांना खूप आवडतो म्हणून मी घेऊन टाकल्या. मोजरे किती आहेत? सहा आहेत ना?
सात वाटतं मला, एक खाली वाटते रे अशी.
सहा आहेत रे. नाही रे, सहा आहेत.
ही बघ ना, ही बघ, या दोन.
<laughs> अरे सहा आहेत रे, हे बघ ना, एक दोन तीन चार पाच सहा, सहा चिंबोऱ्या. सहा चिंबोऱ्या कितीला ब- मित्रांनो असतील या? दोनशे रुपयाला मस्त बी एकदम गावठी चिंबोऱ्या.
दो सौ रुपया.
ना आता पप्पा एकदम खुश झालेत. हे बघा आता मम्मीला दाखवलं ना, मम्मी बोल मम्मीला मम्मी पण खुश होतील, कारण की त्यांचा तर श्रावण नाही मम्मींना पप्पाचा, मम मम्मीना पप्पा एकदम या करतील, दबाके खातील. मित्रांनो या या चिंबोऱ्या अशा आहेत ना, याच्यामध्ये बोट गेला ना तुमचा बोट रक्तानी निघेल डायरेक्ट रक्तानी. एवढ्या खतरनाक चिंबोऱ्या आहेत ना, भरलेल्या आहेत. हा भरलेल्या आहेत.
नारियल
नाही नाही, ही ही भरलेली नाही. हे बघा, ही ही भर ही भरलेली आहे.
नारियल पाणी टेस्ट कर रहे, नारियल पाणी टेस्ट कर रहे भाई,
तुम कारण की मला माहीत आहे कसं ते चेक करायचा असतो, को- कशी को हे आहे. एकदम गावठी आहेत मस्त, कळ पाळलेल्या नाही आहेत, एकदम गावठी असे चिव- नाही पा पाळलेल्या नाही, गावठी आहेत एकदम चिंबोऱ्या.
पाळलेल्या.
<laughs> कारण की हे बघा स- तुम्ही त्याच्या कलरवरून समजू शकता, एकदम ब्लॅक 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 पूर्ण. ज्या पाळलेल्या असतात ना त्यांचा कलर ना एकदम फिक्कट असतो. तर अशा प्रकारे मस्त आता मम्मी ना पप्पांचा तर आता मस्त मजा क- करून खातील ना. मी त्यांच्या तोंडाकडे बघीन श्रावण बघू, जाऊ दे जाऊ दे, आता काय चांगली बायको भेटेल म्हणा, म्हणून मी श्रावण पकडले. <laughs> अशी लोक बोलतात नाही रे, पण श्रावण पकडतात, पकडले मी यंदा. तर आता जातो आता घरी, मम्मीला देतो, मम्मी पण खुश होतील, पप्पा पण खुश होतील आता घरी गेल्यावर. नाही तर विनूचा झाला तर मस्तपैकी आता निघतो. काय भारी वाटतं व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. चला मित्रांनो आता तुम्हाला इथेच मी बाय बोलतो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye bye.